10 डिसेंबर रोजी नांदेड जिल्हा हिंदू बांधवांच्या वतीनं काढण्यात आला आक्रोश मोर्चा. बांगलादेश या ठिकाणी हिंदूवर होत असलेल्या मोठ्या प्रमाणात अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता हिंदू समाजाच्या वतीनं जुना मोंढा नांदेड इथून आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. सकाळी 10:30 वाजता जुना मोंढा इथून या मोर्चाला सुरुवात झाली. त्यासोबतच बांगलादेश निषेध असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. 10 डिसेंबर हा जागतिक मानव अधिकार दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. परंतु बांगलादेशाच्या वतीनं हिंदूवर मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अत्याचाराची मानवाधिकार परिषदेनं आजपर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही आणि मानवाधिकार परिषद याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत असल्याचा आरोपसुद्धा यावेळी सकल हिंदू बांधवांच्या वतीनं यावेळी करण्यात आला. बांगलादेशात हिंदू संत महंत त्यासोबतच विविध या ठिकाणी आहेत, त्यांच्यावर सातत्याने हल्ले होत आहेत. त्यासोबतच इतर हिंदू दुकानदारवर व्यापाऱ्यांवर सुद्धा हल्ले होत आहेत. याचा निषेध म्हणून हिंदू आक्रोश मोर्चा 10 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता जुना मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या दरम्यान काढण्यात आला होता. या आक्रोश मोर्चामध्ये नांदेड जिल्ह्यातील तमाम हिंदू बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी संत महात्मे गुरुजन वर्ग सुद्धा यावेळी मोठ्या प्रमाणात होऊन या बांगलादेशाच्या वतीनं करण्यात आलेल्या हल्ल्याचा मोठ्या प्रमाणात निषेध करण्यात आला. जुना मोंढा, त्यानंतर महावीर चौक, हनुमान पेठ वजिराबाद, हनुमान मंदिर वजिराबाद या ठिकाणी सामूहिक या ठिकाणी हनुमान चालिसा वाचन करण्यात आलं. त्यानंतर वजिराबाद मुथा चौक, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता.